श्रवण वहिले कुस्ती करा. डुबुळगाव विरुद्ध भोसरी, मारणे विरुद्ध वहिले अशी कुस्ती चालू आहे. इकडच्या बाजूला आदित्य चोरगे भोरच्या पालांना हाताची नोंदर काढली रानवडेवरती. कुस्ती करा अजिंक्य चोरगे पलान, कुस्ती करा. एक लंगी भरण्याचा प्रयत्न. शबास.
बक्षीस वितरणाच्या स्टेजच्या पायऱ्यावर कोणी बसू नका. आणि बक्षीस कसं वाटायचं?
चला, तीन तीन काटा कुस्त्या चालू झालेल्या आहेत आणि अत्यंत शिस्तबद्धरित्या मैदान संपन्न होते.
यहाँ पर कुश्ती चल रही है और ऊपर की तरफ आप देख सकते हैं, ये देखिए काले बादल छाए
शबास. आणि तिकडं बालाजी भगत विजयवाला टाळ्या करा.
पूरी तरह से।
मामासाहेब कुस्ती संकुलाचा बलान वस्ताद पंकज हरपुडे आणि पलान महेश मोळांचा पट्टा.
मौसम का हाल बिगड़ चुका है।
रिया शेख साईनाथ खोडवे. चला पलानाकडेवरती. रिया शेख हातवरकर अकुर. रिया शेख कोण आहे? साईनाथ खोडवे पंचांच्या हाताला चल.
यहाँ पर भी सेम पोजीशन, वहाँ पर भी सेम पोजीशन।
रिया शेख बालाजी भगत तिकडे विजय झालेला आहे. रिया शेख आकुर्डी छत्रपती शिवराय कुस्ती संकुल पलान पप्पू काळवरांचा पट्टा आणि साईनाथ खोडवे गोल्ड कुस्ती संकुल खेड केसरी पलान दीपक डोंगरेंचा पट्टा. अशी कुस्ती सुरू होते. दोन्ही खांदे टेकल्याशिवाय कुस्ती दिली जात नाही. आपण पुण्याच्या भागात कुस्ती करतो, पहिलवान मंडळी नोंद घ्या. आणि अमृतप्पा, दोन्ही खांदे टेकणं हे आपल्यासाठी का चांगलं आहे? कारण बाहेरच्या भागामध्ये सोलापूर, सातारा, सांगली भागामध्ये अर्ध्यात टाकलं तरी कुस्ती देतात. त्याचा परिणाम असा झाला की पोरं वरूनच टाकतात, त्यामुळे मानाला दुखापत होण्याचं प्रमाण वाढलंय. आपल्या भागात खांदे टेकावं लागतात म्हणून चिकटून कुस्ती करतात, टेकवल्याशिवाय कुस्ती सोडत नाही. त्याच्यामुळे दुखापतीचं प्रमाण सुद्धा आपल्या भागात कमी आहे. अशी कुस्ती काळापरत्वे उत्क्रांत होत गेली. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरायला माणसाला सर्वप्रथम कुस्तीच करावी लागली.
वो देखिए जबरदस्त कुश्ती है।
वाघ सिंहासारखे हिंस्र प्राणी असतील, सशासारखे हरणासारखे चपळ प्राणी असतील, त्याची जर शिकार करायची असेल तर डावपेच टाकावे लागतील आणि त्या डावपेचामधून कुस्तीचा उगम झालेला आहे. आर्यांची एक टोळी खैबर खिंडीमधून भारतात आली आणि दुसरी टोळी आशिया मायनरच्या दिशेनं युरोपकडे गेली. आर्य मुळातच भारतात आले. मल्लविद्या आणि बलोपासनेच्या जोरावरती आर्यांनी उत्तर भारतामध्ये स्वतःच साम्राज्य निर्माण केलं आणि खऱ्या अर्थानं कुस्तीचा विकास घडवून आणला. पलीकडे सुंदर ब्रिज, ओ कराटाया आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच रोहिदास आप्पा आमले पंच आहे. इकडं विक्रम पवळ आहे, तिकडं चंद्रकांत मोहोळ आहे. चुकण्याची शक्यता 0.0001% आहे फक्त. हो. आणि रिया शेख आकुर्डीचा पहिला विजय झाला. पप्पू कळबरांचा पट्टा 68 नंबरची कुस्ती.
सामने का ये विजय हो चुका है.
68. यश पेंगसे, पृथ्वीराज डोंगरे. चालेल. साईनाथ खोडवे. यश पेंगसे, पृथ्वीराज डोंगरे.
बख्शीश
यश हातवरकर. पप्पू काळभोरांचा पट्टा कुर्डीचा आणि पृथ्वीराज डोंगरे हातवर करा कुरळीचा. पैलवान दीपक डोंगरे खेड केसरी यांचा पट्टा आणि भला सचिन डोंगरेंचा चिरंजीव आहे. अशी कुस्ती लागते. पंच म्हणाल आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आप्पा आमले. एक शिस्तबद्ध मैदान संपन्न होते. कुठली गडबड नाही, गोंधळ नाही, शांततेमध्ये पाहुण्या रावळ्यांना कुस्त्या पाहता येत आहेत. हे चिखलीकरांचं यश आहे. शबास. पलीकडं श्रवण वहिलेनं कब्जा घेतलेला आहे. यश फिंगसेने इकडं कब्जा घेतलेला आहे. इकडं आदित्य चोरगेनं कब्जा घेतलेला आहे. सवारी भरून ताणायसाठी काय आकडा आहे? डाव करणार आहे का चोरगे? डाव होत नसेल तर नुसतं सवारीवरून माती चरण्यात काय अर्थ रे?